दहा जून दोन हजार पंचवीस वेळेआधी सूर्यास्त झाला. आदरणीय साहेब संस्थेच्या कामासाठी मुंबई इथे मंत्रालयात गेले असताना तिथेच त्यांनी शेवटचा श्वास सोडला. साहेब म्हणजे नावाप्रमाणे त्यांचं कर्तृत्व, त्यांचं नेतृत्व. त्रिमूर्ती शैक्षणिक संकुल आणि संकुलातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी आज जणू पोरके झाले. पंधरा ऑगस्ट आला की साहेबांसाठी जणू कोणत्या सणापेक्षा मोठा दिवस आणि आमच्यासाठी साहेबांचं भाषण म्हणजे जणू मायेचा शिस्तीचा धडा, जो आमच्या आयुष्यभर लक्षात राहील. साहेब जेव्हा बोलायचे तेव्हा तेव्हा त्यांचा पहिला शब्द असायचा, तुम्ही सोल्जर आहात, सोल्जर सारखे तंदुरुस्त राहा, तुम्हाला आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय. साहेब या शिक्षण संस्थेसाठी शेवटच्या श्वासापर्यंत झटले. संकुल म्हणजे नुसती इमारती नसतात, तिथे झा- जीव ओतावा लागतो, झाडे लावावी लागतात. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. या माझ्या संस्थेमध्ये, संकुलामध्ये येणाऱ्या मुलाला शिक्षण मिळेल, मुलीला स्वप्न मिळेल, वडिलांना समाधान मिळेल आणि आईला आनंद होईल. माझा मुलगा शिकायला गेला, जेव्हा आई शेतात काम करत असते, तिचा मुलगा तिला मिलिटरीच्या ड्रेसमधून सॅल्यूट मारतो ना, तेव्हा त्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहत नाही. कारण तिचा मुलगा तिनं केलेल्या कष्टामधून कुठेतरी त्रिमूर्तीसारख्या संस्थेमध्ये शिकत असतो, हे सांगायला माझ्यासारख्याची गरज पडत नाही. हे स्वप्न साहेबांनी पूर्ण केलं. जो जे वांछिल तो ते लाहो. माझ्याकडे जो जो येईल त्याला ते ते मिळेल. याचा मुलगा इंजिनियर होईल, त्याचा मुलगा डॉक्टर होईल, त्याचा मुलगा संस्थापक होईल, त्याचा मुलगा उद्याच्या काळामध्ये या देशासाठी सैनिक होईल. हे पसायदानाचा खरा अर्थ साहेब जगले. वर्ष तर सकळ मंडळी विश्वनिष्ठांची मांदियाळी. म्हणजे आजही संस्थेच्या प्रांगणामध्ये हनुमानाचं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे. या दत्ताच्या मंदिरा मंदिरात प्राणप्रतिष्ठा करत असताना कदाचित मूर्तीच्या रूपाने ती होईल, पण ब्रह्मा विष्णू महेश परंपरा त्यांनी त्याच ठिकाणी घालून दिली. चांगल्या गोष्टीची त्रिसूत्री सांभाळ, दर्जेदार शिक्षण दिलं, मिलिटरीच्या शिस्ती शिस्त दिली, चांगले शिक्षक दिले आणि म्हणून या संस्थेची वाढ होत गेली. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव. साहेबांनी त्याच ठिकाणी असं संकुल उभं केलं, लोक त्या ठिकाणी येऊन बसू लागले, अनेक कुटुंबाचे पोट तिथे भरत आहे. बघा, जसं ब्रह्मा विष्णू महेश निर्माता पालन करता आणि संहार करता, तसं त्रिमूर्ती या ठिकाणी या शिस्त अंगी बाळगा, मेहनत करा, जीवनामध्ये कसोटीने जगा, उज्ज्वल भविष्य आहे, सांगायची गरज नाही. सर्व कौशल्यातून दिलं जाणारं ज्ञान आहे आणि या ज्ञानामधून प्रवारेच्या संगमावर घडलेला विद्यार्थी जगामध्ये कुठेही गेला तर तो चमकणार आहे, कारण या संस्थेची वैशिष्ट्ये तसे आहे. एक स्वप्न होतं, साहेबांसमोर भाषण करावं आणि त्यांच्या शाबासकीची थाप पाठीवरती पडावी, पण वाटलं नव्हतं ते स्वप्न स्वप्नच राहील.
एवढं बोलून मी त्रिमूर्तीतील विद्यार्थ्यांकडून साहेबांना मानवंदना आणि भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली देते.